धैर्याने दिलं सावीला बर्थडे सरप्राईज. भाऊंची झाली एंट्री आणि सगळ्यांना बसला झटका. जुळली गाठ ग मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता सावी धैर्याची प्रेम कहाणी फुलताना दिसते. दोघांचं प्रेम बहरताना दिसतंय. जिथे येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की सावीचा बर्थडे आहे आणि हा बर्थडे खास स्पेशल बनवण्यासाठी धैर्यने खूप मेहनत घेतली आहे. त्याने सावीला दिलंय बर्थडेचं स्पेशल सरप्राईज, जिथे फक्त ते दोघे असतात. सावी बर्थडेसाठी खूप छान अशी रेडी झालेली आहे. दोघं मिळून बर्थडे सेलिब्रेट करतात. त्यानंतर दोघं रोमॅन्टिक होतानाही दिसतात. दोघं एकमेकांच्या जवळ आलेले आहेत. पुन्हा एकदा आपल्या प्रेमाचा दोघांनी एकमेकांना कबुली देत डान्स सुद्धा केलेला आहे. रोमॅन्टिक होताना दोघांचाही रोमॅन्स परवान चढताना दिसतोय. दोघांचं प्रेम बहरताना दिसतंय. पण या प्रेमाला आता लागणार आहे नजर, कारण दोघं जेव्हा रोमॅन्टिक होऊन डान्स करत असतात तेव्हाच या बर्थडेमध्ये होते एक शॉकिंग एंट्री, ती म्हणजे भाऊंची. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. दीपा घेऊन येते भाऊ आणि घरच्यांना. सावी आणि धैर्य जिथे बर्थडे सेलिब्रेट करत असतात आणि त्यानंतर तिथे येऊन जोरात आवाज देते. जेव्हा धैर्य आणि सावीने एकमेकांना मिठी मारलेली असते तेव्हाच भाऊंना घेऊन दीपा पोहोचते आणि म्हणते की हॅपी बर्थडे वन्स. समोर भाऊ आणि सगळ्यांना पाहून सावी आणि धैर्याच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. दोघंही हैराण झालेले आहेत. भाऊ सुद्धा हे सगळं बघून शॉक्ड आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सावीला नेमकं बर्थडे सरप्राईज मिळणार की बर्थडे धक्का. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.